खडकलाट येथे शुक्रवार व शनिवारी गणेश जयंती व गणेश मंदिर प्रथम वर्धापन दिन कार्यक्रमाचे आयोजन. भजन, संगीतमय प्रवचन, कीर्तन, जन्मकाळ सोहळा व महाप्रसादाचे आयोजन. खडकलाट, तालुका चिक्कोडी येथील सटवाई तलावाच्या काठावर भव्य व सुंदर गणेश मंदिराची गेल्या वर्षी निर्मिती करण्यात आलेली आहे. या गणेश मंदिराचा प्रथम वर्धापन दिन कार्यक्रम व गणेश जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवार तारीख 31 व शनिवार तारीख 1 रोजी खडकलाट येथील समस्त सांप्रदायिक वारकरी मंडळ, गणेश भक्त व गणेश मंदिर समितीकडून करण्यात आले आहे. व्यासपीठकार हरिभजन पारायण धोंडीराम मगदूम महाराज द्याचे वडगाव यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. शुक्रवार तारीख 31 रोजी सकाळी पहाटे 4 ते 6 वाजता काकड आरती, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, सायंकाळी 7 ते 8 संगीत विशारद अलंकार शामराव सुतार यांचे संगीतमय प्रवचन, यास तबला साथ सुनील पाटील गोरंबे यांचे लाभणार आहे. शनिवार तारीख 1 रोजी पहाटे 4 ते 6 वाजता काकड आरती, 7 ते 8 गणपती अथर्वशीर्ष पठण, 10 ते 12 व्यासपीठकार धोंडीराम मगदूम महाराज दर्याचे वडगाव यांचे कीर्तन कार्यक्रम होणार असून यास तबला साथ राम सुतार कारदगा, पखवाज साथ गोपाळ शिंदे हंबरवाडी व हार्मोनियम साथ गोपाळ पाटील कोगिल बुद्रुक यांचे लाभणार आहे. शनिवारी दुपारी 12 वाजता खडकलाट येथील आडी आपणावर कुमारेश्वर विरक्त मठाचे श्री शिवबसव महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात गणेश जन्मकाळ व गणेश जयंतीचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 12:30 ते 3 दरम्यान महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तेव्हा या जयंती कार्यक्रमास व गणेश मंदिर प्रथम वर्धापन दिन कार्यक्रमास सर्व गणेश भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य व वारकरी सांप्रदायिक मंडळ व गणेश मंदिर समितीतर्फे करण्यात आले आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे.
गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यकलक्षेत्रे गुरुधर्मसताराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डकण्टकाय. गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय.
बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा व लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिरात व शुभेच्छा जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.